राम राम मंडई, मी रमेश धनगर. मंडई, बराच दिन पैन एक गाणं मना पाशे आणि ते गाणं कोण शे मला माहीत नाही, पण ते गाणं स्वाध्याय संस्कृतीमा कोणीतरी आपला एक कवीनी लिखेल शे आणि स्वाध्यायना प्रचार प्रसारसाठी ते गाणं तेसनी सादर करेल शे. ते गाणं तुमना पुढे ठेवस आणि त्या कवीले आपण या गाणामैन शोधी काढूत. आणि हाई गाणं कोण शे, हाई जरूर माले कमेंटमा तुम्ही टाका. गाणाना बोल शे, देखीसन देवबानं मन रडी रायनं. तुन मन मन तुन नात तुटी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. तुन मन मन तुन नात तुटी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. स्वाध्यायले येत नाही डोक उठी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. संस्कृती गई रे बुडी, विकृती वरते उनी. संस्कृती गई रे बुडी, विकृती वरते उनी. सांगी रायनी नीती, धरतीना हाल रडी. सांगी रायनी नीती, धरतीना हाल रडी. धर्मना नाववर तो फांड माती रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. तुन मन मन तुन नात तुटी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. घशीसन नुसता गडी, कल्पना करस बडी. घशीसन नुसता गडी, कल्पना करस बडी. घरमा रास पडी, गांजाई रायना गडी. घरमा रास पडी, गांजाई रायना गडी. शिकारी कुत्राले मांजर वडी रायनं, शिकारी कुत्राले मांजर वडी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. तुन मन मन तुन नात तुटी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. एक दुसराले पुडी सुंगाडी देस भरी, घाल घोल घोड मारी अण्णा भाऊ देस तुरी. घाल घोल घोड मारी अण्णा भाऊ देस तुरी. घोडाले मोल नाही, घोडाले मोल नाही, गधड बोली रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं. तुन मन मन तुन नात तुटी रायनं, देखीसन देवबानं मन रडी रायनं.
माणुसकी गई मरी, सच्चाई गई बुडी. माणुसकी गई मरी, सच्चाई गई बुडी. बेमाननी उदी माणूसले खाई गई. बेमाननी उदी माणूसले खाई गई. करी कोण रायन आणि भरी कोण रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. करी कोण रायन आणि भरी कोण रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. दुनिया माई जाशी उठी, जीवन बी जास खुटी. दुनिया माई जाशी उठी, जीवन बी जास खुटी. दुनिया माई जाशी उठी, जीवन बी जास खुटी. लबाडीना फुगा फुगी, फुगा हाव जास फुटी. लबाडीना फुगा फुगी, फुगा हाव जास फुटी. थोडंसं पुण्य, थोडंसं पुण्य पाप जास्त घडी रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. तुन मन मन तुन नात तुटी रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. कुणी म्हणे गाडी मनी, कुणी म्हणे माडी मनी. कुणी म्हणे गाडी मनी, कुणी म्हणे माडी मनी. कुणी म्हणे शेती मनी, कुणी म्हणे लबाडी मनी. कुणी म्हणे शेती मनी, कुणी म्हणे लबाडी मनी. भूमीवर स्वार्थान, भूमीवर स्वार्थान तुफान उठी रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. जाशी भवसागर तरी दादान नाव सोडी. जाशी भवसागर तरी दादान नाव सोडी. स्वाध्यायनी वाट धरी, जीवन मा येस गोडी. स्वाध्यायनी वाट धरी, जीवन मा येस गोडी. पांडुरंग दादान, पांडुरंग दादान रंगत अटाई रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. तुन मन मन तुन नात तुटी रायन, देखीसन देवबानं मन रडी रायन. देखीसन देवबानं मन रडी रायन. गैर भारी गाणं शे. जरूर या अज्ञात गीतकारनं नाव या कमेंटमा टाका. जय अहिराणी, जय खानदेश.